नमस्कार. तर आम्ही निघालेलो आहोत बाहेर फिरायला आणि हे बघा सगळी तुमची टीम इकडे थांबलेली आहे. तुम्हाला मी लवकरच भेटवते सगळ्यांना. पण आज आम्ही पाऊस असो काही असो पण आम्ही आज बाहेर फिरणार आहोत, धमाल करणार आहोत, हॉटेलमध्ये जेवण करायचं आहे. तुम्ही फक्त पुढं पुढं बघत राहा की तुमच्या आजी लोक काय करतायत. तर आत्ता निघालो आम्ही बाहेर, कारण उन्हाळ्यात 3 महिने 4 महिने आम्हाला बाहेर निघता आलं नाहीये. घरात बसून आम्ही झालेलो आहोत बोर. तर आता पाऊस पडो काही हो, आम्ही घाबरणार नाहीये. आम्ही चाललो फिरायला. चला तुम्ही या आमच्या बरोबर. एकमेकाचे हात धरा. तर हे बघा सगळ्या महिला मंडळाच आहे आम्ही. आम्ही सगळ्या महिला मिळून निघालोय. आणि आता मी छकुलीला धरते, कारण छकुलीला खरट्यात चालता येत नाहीये. आम्मा आणि छकुली सोबत पडतील. हा चल चल माझ्या बरोबर चल आम्मा. मंगलमावशी धर छकुलीला, धर. चला सगळ्यांनी व्यवस्थित हळूहळू खाली बघून चला, खरटे आहेत खाली. काय चाललंय, कसं वाटतंय? गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, हर हर महादेव. आम्ही आलेलो आहोत हॉटेल सुरवेज येथे. दादांनी सांगितलं तसंच केलेलं आहे. कसं वाटतंय छकुले? छान वाटतंय ना? हॉटेल कसं आहे? हॉटेल कसं आहे? छान आहे ना? दादा सगळे उभे राहिले, ते तुम्हाला वाढायला उभे राहिलेत, सेवा करणार आहेत तुमची. मस्त सगळे खातायत त्यांच्या आवडीचं आहे इकडं सगळं. आणि खरंच खूप काळजी घेतायत तिथली लोक. आणि सगळेजण असं काय द्यायचं ह्यांना आणि काय वाढायचंय. आता फक्त सूप दिलंय त्यांना, अजून काय काय पुढं भरपूर आहे खायला. खाताना नाही दाखवणार, फक्त सूप पिताना दाखवते, कारण त्यांना आवडतं तर कशाला आपण अडवायचं, खाऊ दे त्यांना. जेवलं का पोटभर? कसं होतं जेवण? हा कसं होतं? मस्त. मंगल मावशी जेवल्या पोटभर? अग बाय, काय खाल्लं? रस्सा रस्सा. तर खूप छान दादांनी सगळ्याला इकडं जेव घातलं. पण आमच्या कुंभार मॅडमची झोप चालू आहे आणि कुंभार मॅडम हाताची गडी घालून बसले का, काहीच करू शकत नाही आपण. खूप छान हॉटेल आहे आणि खूपच मस्त होतं जेवण, अप्रतिम. आम्ही सगळ्यांनी जेवलो मस्त सगळ्यांनी. हे आमच्या पलटणसाठी जागा केली होती इकडे एवढी, आणि सगळे मस्त जेवलेले आहेत. झालेलं आहे जेवण. तर आता विचारतात पिक्चर दाखवायचंय का अजून गार्डन मध्ये घेऊन जायचंय. म्हटलं अजून तुम्हाला काय करायचंय करा. आज दिवसभर त्या आजींसोबत आहेत. कसं आहे आईस्क्रीम? मस्त आहे म्हणून आजी कसं आहे ते बघा. कुमार मॅडम तुमच्या डुकल्या खायला तिकडं, काही घेणं देणं नाही. आम्ही हॉटेलमध्ये आईस्क्रीम खातोय, मजा करतोय सगळेजण इकडं. आणि कुमार मॅडम बघा इकडं झोपल्यात बघा. हा दिल्या बघा मान टाकून, झोप चालले त्यांची तिकडं. काही घेणं देणं नसतं आमच्या कुमार मॅडमला.
मस्त आहे ना वत्सलाजी? द्यायचं का अजून? बस. कुंभार मॅडम चालल्यात रोहित दादा सोबत घरी आणि मोत्याला आम्ही दिलं होतं, पण मोत्या काय आमचा तिकडं राहत नाहीये, म्हणून मोत्याला मागं डिगीत दिलेलं आहे. मोती, मोती, हो हो. तर मोती चाललाय आपल्या घरला परत. हा 2-3 ठिकाणाहून परत आलाय. काय करायचं, हा दुसरीकडे राहणारच नाही असं वाटतंय मला. आणि आता चढून चढून बघतोय सगळीकडं. तर ह्याला घेऊन चाललाय रोहित घरी आणि कुंभार मॅडमला खूप त्रास होतोय म्हणून कुंभार मॅडम चालल्या घरी आणि मोती घरी चाललाय. कुंभार मॅडम आणि मोती जावा मग घरी व्यवस्थित. हा, उलट्या करू नको.
नाही.
हा.
त्या चष्मा, रुमाल तिच्या काही.
बरं, चष्मा रुमाल तिकडे बरं देते. इथं आम्ही जेवण केलेलं आहे ना, आम्ही आत्ता निघालोय गार्डनमध्ये फिरायला सगळेजण. तर ही सगळी पलटण आलेली आहे आपली ह्या गार्डनमध्ये आणि सगळे दादा लोक पण पुढं आहेत. खूप मस्त असं गार्डन आहे इकडचं हे. तर जेवण, त्याच्यानंतर गार्डनमध्ये फिरायचं. आणि गार्डन खरं तर बंद होतं पावसामुळं, पण दादांनी सांगितलं की आजी लोकांसाठी थोडे वेळ उघडं करा द्या म्हणून. तर ही इकडचं गार्डन आहे विमाननगरचं. तर इथं आलोय. भामाजी हळूहळू चलते. आज सगळ्यांनी ड्रेस घातलेले आहेत मस्तपैकी. तुमच्या सगळ्यांचे परत एकदा मनापासून आभार. खरंच. आणि सर, तुमच्या हॉटेलची खूप प्रगती हो आणि तुम्हा सगळ्यांना निरोगी उदंड आयुष्य परमेश्वर द्यावं तुमच्या कुटुंबाला. तुम्हाला माझ्या सगळ्या आजी लोकांकडून, माझ्याकडून बहीण म्हणून खूप सारे आशीर्वाद आहेत तुम्हाला. आणि परत एकदा मी सगळ्यांना म्हणते, खरंच धन्यवाद.
आम्ही बोलायला पाहिजे.
आशीर्वाद म्हणा एकदा मोठ्याने. आशीर्वाद, आशीर्वाद. हर हर महादेव. हे आम्ही गार्डन मध्ये बसलो. येऊ दे, येऊ दे छकुली, येऊ दे. हात नको लावू छकुली.
कुठले काय माहिती बाई, खरंच. नाचून नाचून लोक आमची दमले, आजी लोक, आणि ते सगळी लोक त्यांच्यावर बसून आता चहा पितायत. आज मी लांबच आहे बघा, एवढी सगळी पाहुणे आहेत त्यांना भेटायला आलेले. खरंच आपण समाजाला देतो आणि घेतो, पण असे बरेचसे ह्या समाजामध्ये लोक आहेत की दुसऱ्याला आनंद देतात. आणि खूप महत्त्वाचा वेळ आहे. मी इथल्या प्रत्येक माणसाचं बघते की इकडं खूप त्यांचे वेळ महत्त्वाचे आहेत, त्यांचे बिझनेस आहेत, त्यांचे बाकीच्या गोष्टी आहेत, पण त्या सगळे सोडून आज फक्त ह्या आजी लोकांसाठी गार्डनमध्ये आपुलकीनं, प्रेमानं, मायेने हात फिरवून त्यांना दिवसभर जीव घालणं, त्यांच्याबरोबर फिरणं, त्यांना कपडे सगळं काही, खरंच खरं खूप आनंद वाटला आजच्या दिवशी. मला इतका आनंद झालेला आहे. मेन म्हणजे त्या हॉटेलचे जे कोणी ओनर आहेत त्यांची टीम आहे खूप मोठी आणि त्या टीममध्ये सगळी चांगली लोकं आहेत आणि त्या सगळ्या लोकांनी पुढे येऊन सगळी सेवा करण्याची आज संधी घेतली. परमेश्वराची सेवा केल्यासारखं आज त्यांनी सेवा केली. ह्या सगळ्या आपल्या आजी लोकांची खूप मस्त असं गार्डनमध्ये घेऊन येऊन छकुलीला दोन चार गाण्यावर खूप छान नाचले. खरंच खूप मोठा आनंद वाटला. आणि बघा कसे सगळे बसलेले आहेत, तर खूप छान वाटलं आज ह्या सगळ्या लोकांना भेटून मला. धन्यवाद. मेन म्हणजे सोनल, सोनलचा नवरा, त्यांनी ही सगळी काही योजना केली आणि त्याच्यातून बरेचसे लोक पुढे येत आहेत मदतीला, हे पण चांगली गोष्ट आहे. तर चहा देत आहेत दादा, आम्हालाही चहा आलेला आहे, आता चहा घेऊ. अरे बापरे, वत्सला आजी, हे बघा मंगल मावशी, बघा हे कसे खेळतात झोक. आ कसला मंगल मावशी झोका खेळते बघितलं का? <laughs> अगं एवढा मोठा नको खेळू मंगल मावशी, पडशील. छोटा कर, मोठा नको. कसला झोका खेळतीये. हा बघा बघा, हे तुमची आजी लोक घाबरतायत का कशाला तर. बघा ते मंगल मावशी तर कसला झोका खेळतीये भारी. कला आता आजीला पण द्या खेळू द्या आता. मंगल मावशी खूप छान, खूप मस्त. हा काय खरं नाही बाबा आता. हा फक्त सरकू नको हा, छकुले.
येते का बसले का बघ पहिलं त्यांनी व्यवस्थित.
लोक सोडा म्हणते, तुम्हाला सोडा म्हणते, सोडा म्हणते. छकुले पडू नको हा, पडू नको तू.
हा.
मी आहे पण तू पडू नको.
तुम्ही धरून बसा, थोडं पुढे सरकायचं ते. हा, थोडं पुढे सरकायचं. मांडीवर बसलेत ना, मांडीवर बसलेत ते.
थोडे पुढे, थोडे. हा, या थोडं पुढे, या थोडं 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 पुढे.
थोडं पुढे जा.
बस, आता घ्या.
आता खेळ.
गाणं म्हणते.
काय बोलते आपल्याला नाही कळलं.
व्हिडिओ काढ नाही भाऊ. तुझ्या ह्यात व्हिडिओ काढ शाबू.
आता
खेळा खेळा थोडं.
हा हा, वत्सला आजीने बी झोका चढवला बाबा, काही खरं नाही आता मग. चला खेळा, सगळे खेळा. हा, चला खेळा.
हॅलो.
आम्हा एक दोन, एक दोन, एक दोन. फोटो का पडशील नाही. हे असं कधीतरी पाहिजे वर्षातून एक दोनदा एन्जॉय करायला, आहे का नाही? कसं वाटतंय आज? आज खूप छान वाटतंय, खूप खुशी झालेली आहे, आनंद झाला ह्यांना आणि मस्त एन्जॉय करतात.
आज खूप खुशी झाली.
बास करा, चक्रा येतील.
आणि खूप वेळ बसली.
वत्सला आजी चक्कर नाही येणार का? वत्सला आजी झोका चढवतायत, अम्मा झोका चढवते, माझं कोणी ऐकत नाहीये, तुम्ही मागं बडबड करते.
तुम्ही शिकवलं नाही का पण त्याच्या टायमाला?
चला आता मी पण खेळणार आहे. हा. खेळा खेळा. हा, चला बसा दोघं, बसा बसा बाई, आपण खेळू. माझ्या वजन राहील ना?
राहिलं.
हा चला, हा चला, हा चला. चला आजी, मी माझी शर्त. हा मस्त वैशू, तू पण खेळ.
खेळायचंय मला, खेळायचंय मला.
आमचं झालं की तू खेळ.
व्हिडिओ झाला की मी वाटच बघते, पण अजून मोकळं होत नाही म्हणून.
छान वाटतंय, परत लहान झाले मी वाटतंय. हा ना वत्सला आजी?
मग
परत आम्ही लहान आयुष्य जगतोय.
हो, छान वाटतंय.
खूप मस्त, छान चला आता दादा म्हणतील बारके झाले ते सगळे, बारक्यासाठी.
हा दिवस परत येणार नाही.
हा दिवस परत येणार नाही. आजचा दिवस जगून घ्या.
एकदम बरोबर, एकदम बरोबर. मस्त आजी.
कल का कुछ भरोसा नहीं है बाबा, आज जिंदगी जी के लो.
कल किसने देखा है?
बरोबर ना मला आजी?
बरोबर. आज का दिन खुशी का है.
आज का दिन खुशी का है. मस्त मस्त. आता बाई हा खेळा खेळा खेळा. मंगल मावशी छान छान मस्त. लांब जायचं ना सायकल घेऊन. मागं पुढं मागं पुढं मागं पुढं मागं पुढं मागं पुढं मागं पुढं. कोण जास्त चांगलं खेळणार आहे बघू आता. काय खरं नाही.
सर मला बी झेप नाही ते. हा सावकाश करा.
तर आज सकाळपासूनचा कार्यक्रम होता, 11 वाजल्यापासून ते आता किती वाजले तर माहिती नाही, 5:30,
5:30.
5:30 वाजले.
5:30 वाजले. सगळं जे करणारे आहेत ते हे तुमच्या पुढे दिसत आहेत, सर आहेत आणि त्यांची सगळी टीम आहे. खरंच कुठल्याही गोष्टीचा सर तुम्हाला पहिल्यांदा तर गर्व नाहीये की एवढं तुम्ही, तुमच्याकडे वेळ नाहीये, सारखं कंटिन्यू तुम्हाला सगळ्यालाच कामं भरपूर आहेत, पण तुम्ही आज तुमचा पूर्ण आयुष्यातला एक दिवस यांच्यासाठी दिलेला आहे, तो खूप महत्वाचा आहे.
नाही नाही.
त्यांना सगळं दिलं तुम्ही आज, जो लहानपणीचा आनंद दिला, जेवण खाणं सगळं त्यांचं पूर्णपणे जसं आई वडिलांची मुलं सेवा करतात तसं तुम्ही केलात. तर खरंच आमच्यासारख्या अजून समाजसेवा करणाऱ्याला प्रोत्साहन मिळतं की अशा माता माऊल्या आहेत की त्यांना गरज आहे आपल्या समाजातल्या तुमच्यासारख्या मुलांची, आणि तुम्ही पुढे येऊन आज यांची सगळ्यांची सेवा केली, त्याबद्दल खूप खूप मनापासून तुमचे धन्यवाद सगळ्यांचे. माझे सगळ्या आजी लोकांचे खूप सारे आशीर्वाद आहेत तुम्हाला. धन्यवाद.